Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एम बी बी एस तसेच B D S CAP round two संदर्भात माहिती घेणार आहोत. कॅप राऊंड टू कधीपासून सुरू होणार आहे, कॅप राऊंड टूमध्ये cut off काय राहू शकतो, त्यासोबतच नवीन कॉलेजेस सुरू होणार आहेत का नाही, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओ मार्फत घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट टाइम टू टाइम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण ही एम सी सीची नोटीस पाहू शकतो. ही नोटीस तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पब्लिश करण्यात आली आहे. यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, as per information received from National Medical Commission, the process of increasing M B B S seats for the academic session दोन हजार पंचवीस is in progress. तर याचा अर्थ असा आहे की एन एम सी कडून काही नवीन कॉलेजेसला मान्यता मिळू शकते, तसेच काही कॉलेजेसमध्ये एम बी बी एसच्या जागा वाढवल्या जाऊ शकतात. त्यामुळे आपण या ठिकाणी पाहू शकतो, त्यांनी काय सांगितलेलं आहे की कॅप राऊंड टू ची जी प्रोसेस आहे एम सी सी ऑल इंडिया कोटासाठी, ती प्रोसेस एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सुरू होईल आणि ही जी काही तारीख आहे ती टेंटेटिव्ह डेट आहे, म्हणजे यामध्ये देखील बदल होऊ शकतात. तर महाराष्ट्रातील एम बी बी एस आणि बी डी एस कॅप राऊंड टूचा आपण विचार केला तर तो राऊंड मोस्ट प्रोबॅबली एक सप्टेंबर किंवा त्यानंतरच सुरू होईल, कारण तुम्हाला माहीतच आहे की एम सी सी आणि स्टेट कोटाची जी काउन्सिलिंग आहे ती पॅरलली चालते. ज्यावेळेस ऑल इंडिया कोटाचा राऊंड डिक्लेअर होईल त्यानंतरच महाराष्ट्रातील कॅप राऊंड टू निकाल डिक्लेअर होतील. त्यामुळे जेही विद्यार्थी आणि पालक महाराष्ट्र स्टेट कोटामध्ये भाग घेणार आहेत, या विद्यार्थ्यांनी फर्स्ट वीक ऑफ सप्टेंबरपर्यंत वेट करा. सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये कॅप राऊंड टूचा जो काही शेड्यूल आहे तो महाराष्ट्रासाठी जाहीर केला जाऊ शकतो व महाराष्ट्रामध्ये देखील काही नवीन M B B S college येण्याची शक्यता आहे.
जे अहिल्यानगरचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे ते देखील राऊंड टू किंवा राऊंड थ्री पर्यंत काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये येऊ शकतं व जे संभाजीनगरचं C S M S S medical college आहे, हे कॉलेज देखील याच वर्षीपासून काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये येऊ शकतं. जर हे दोन कॉलेजेस राऊंड टू मध्ये आले तर महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना याचा फार मोठा फायदा होईल व ज्या विद्यार्थ्यांचं एम बी बी एसचं स्वप्न अद्याप पूर्ण झालेलं नाही, अशा विद्यार्थ्यांना राऊंड टू मध्ये M B B S college मिळू शकतं व त्यांचं एम बी बी एसचं स्वप्न कुठेतरी पूर्ण होण्याची शक्यता राहील. या संदर्भाने तसेच महाराष्ट्रातील एम बी बी एस आणि बी डी एस कॅप राऊंड टूचा शेड्यूल आल्यानंतर मी तुम्हाला आपल्या यूट्यूब व्हिडिओ मार्फत तसेच फ्री व्हॉट्सअप ग्रुपवर अपडेट करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लवकरच आपले पंचवीस हजार सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. त्यामुळे सर्व विद्यार्थी आणि पालकांनी नक्कीच Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना एम बी बी एस व बी डी एस ॲडमिशनमध्ये आमची मदत हवी असेल, असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकतात. तुमच्या मार्कनुसार योग्य त्या कॉलेजमध्ये आणि बजेटमध्ये प्रवेश करून देण्यासाठी आम्ही तुमची नक्कीच मदत करू. ज्या विद्यार्थ्यांचे मार्क कमी आहेत परंतु महाराष्ट्रामध्ये बी डी एसची इच्छा आहे, अशा विद्यार्थ्यांना कमीत कमी बजेटमध्ये महाराष्ट्रातील बी डी एस कॉलेजमध्ये प्रवेश करून देण्यासाठी देखील आम्ही विद्यार्थ्यांची मदत करू शकतो. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना आमची मदत हवी असेल, अशा विद्यार्थ्यांनी अधिक माहितीसाठी स्क्रीनवर जे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करून तुम्ही बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकता.